सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला सध्या किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. आपल्या जिल्ह्याचा समावेश व्हिडिओमध्ये करण्यासाठी आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चांदूर बाजार. आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4900 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. आवक 92 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर 4400 रुपये. पुढची बाजार समिती आहे धरणगाव रेल्वे. आवक 650 क्विंटलची, कमीत कमी दर 4360 रुपये, जास्तीत जास्त दर 5111 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाशिम. आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 4320 रुपये, जास्तीत जास्त दर 4850 रुपये, तर सर्वसाधारण दर 4550 रुपये. पुढची बाजार समिती आहे चिखली. आवक 140 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये, तर सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढची बाजार समिती आहे आर्वी. आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये, जास्तीत जास्त दर 4870 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे यवतमाळ. आवक 251 क्विंटलची, कमीत कमी दर 4295 रुपये, जास्तीत जास्त दर 4845 रुपये, तर सर्वसाधारण दर 4570 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 2277 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4760 रुपये, तर सर्वसाधारण दर 4650 रुपये. पुढची बाजार समिती आहे लातूर मुरुम. आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे लातूर. आवक 5382 क्विंटलची, कमीत कमी दर 4580 रुपये, जास्तीत जास्त दर 4856 रुपये, तर सर्वसाधारण दर 4780 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 74 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4830 रुपये, तर सर्वसाधारण दर 4798 रुपये. पुढची बाजार समिती आहे मेहकर. आवक 490 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4785 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये.
पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 33 क्विंटलची. कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4718 रुपये, तर सर्वसाधारण दर 4545 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगोली. आवक 500 क्विंटलची. कमीत कमी दर 4390 रुपये, जास्तीत जास्त दर 4890 रुपये, तर सर्वसाधारण दर 4640 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 1476 क्विंटलची. कमीत कमी दर 4450 रुपये, जास्तीत जास्त दर 4651 रुपये, तर सर्वसाधारण दर 4550 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 8 क्विंटलची. कमीत कमी दर 4750 रुपये, जास्तीत जास्त दर 4750 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4750 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 52 क्विंटलची. कमीत कमी दर 4750 रुपये, जास्तीत जास्त दर 4750 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4750 रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 3000 क्विंटलची. कमीत कमी दर 4350 रुपये, जास्तीत जास्त दर 4915 रुपये, तर सर्वसाधारण दर 4650 रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक 35 क्विंटलची. कमीत कमी दर 4747 रुपये, जास्तीत जास्त दर 4747 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4747 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 80 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4862 रुपये, तर सर्वसाधारण दर 4750 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 380 क्विंटलची. कमीत कमी दर 3625 रुपये, जास्तीत जास्त दर 4835 रुपये, तर सर्वसाधारण दर 4790 रुपये.